पाऊस सुरू होऊन आठ ते दहा दिवस झालेले आहेत आणि या आठ ते दहा दिवसांमध्ये निसर्गात कोणते बदल झालेले आहेत याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गावाकडे कसं वातावरण असतं, कोकणातली ही जी गावं आहेत या गावांमध्ये पावसाळ्यामुळे कोणता बदल होतो याचा विचार, याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओत घेत आहोत. कुठेही जाऊ नका. ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पावसाळा सुरुवात झाली आणि निसर्गामध्ये जे काही विविध बदल झाले हे बदल आपल्याला सुखावणारे असे आहेत. उन्हाच्या काहिलीने यावर्षी पंचेचाळीस अंश सेल्सिअसचा तापमानाचा पारा जो आहे हा पार केला. सगळ्यांना चातकाप्रमाणे पावसाची ओढ लागलेली होती आणि अशातच गेल्या आठ दि दिवसांपासून पावसाळा सुरुवात झाली आणि या पावसामुळे काय बदल झालेले आहेत निसर्गामध्ये ते आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. मी आता जो या ठिकाणी बसलेलो आहे ही गावाच्या बाजूची छोटीशी टेकडी आहे आणि या टेकडीवर आपण बघतोय तर सर्वत्र आपल्याला हिरवगार गवत सुरुवातीचं आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर असं वातावरण या रम्य अशा सायंकाळी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. माझ्या समोरच या ठिकाणी डोंगरांची मोठी रांग आहे, हे ही हिरवीगार होताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी अनेक झाडांना हिरवीगार अशी कोवळी पानं जी आहेत ही आलेली आहेत. शेतं आपल्याला दिसत आहेत. या शेतांमध्ये जे काही तरवे आहेत हे तरवे त्या ठिकाणी अगदी बहरास येताना आपल्याला दिसत आहेत. गेल्या पंधरा दिवसांपूर्वीच या ठिकाणी अगदी सुकी कोरडी अशी माती होती, मात्र आता त्या मातीमध्ये अशा पद्धतीचे हिरवे कोंब उगवलेले आपल्याला दिसत आहेत. या बाजूला इकडे शेतामध्ये नांगरणी चालू आहे, जिला फोड म्हणतात. म्हणजे शेताची आता फोड केली जात आहे. शेतकरी त्या ठिकाणी शेताची नांगरणी करत आहेत. अतिशय सुंदर असं हे वातावरण पावसाच्या सुरुवातीला आपल्याला दिसत आहे. अजूनही आपण जर पाहिलं तर शेतकरी बैलांच्या साहाय्याने नांगरणी करून या ठिकाणी शेतीची कामे जी आहेत ती करताना आपल्याला गावाकडे दिसतात. समोर आपल्याला एक आंबडोशी नावाचं जे गाव आहे ते दिसत आहे. त्याच्याबरोबर बाजूला इकडे बोरघर नावाचं गाव आपल्याला दिसणार आहे. पाऊस पडल्यानंतर ही सर्व गावं जी आहेत ही गावं अत्यंत स्वच्छपणे आपल्याला या ठिकाणावरून दिसत आहेत.
गावातली जी काही घरांची कौलं आहेत ही कौलंसुद्धा आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसतात. पावसामध्ये सुरुवातीच्या खरं म्हणजे ही जी सगळा निसर्गाची जी काही किमया आहे ही निसर्गाची किमया आपल्याला असे काही आश्चर्यचकित करते की आपण या निसर्गाच्या प्रेमातच पडतो. पाऊस पडल्यानंतर जसं काही सृष्टीने स्नान करावं अशा पद्धतीचं स्नान झालेलं आहे सृष्टीचं आणि अनेक ठिकाणी छोटी मोठी डबकी या ठिकाणी तयार होत आहेत. अजून ओहळ किंवा झरे जे आहेत हे सुरू झालेले नाहीत, मात्र लहान लहान छोटी छोटी जी काही फुलं आहेत माळरानावरची, ही माळरानावरची छोटी फुलं अनेक रोपं त्या ठिकाणी आपल्याला दिसतील. ही अशा पद्धतीने माळरानावर डोलताना आपल्याला ही फुलं दिसतील. अनेक ठिकाणी या फुलांचा सडा आपल्याला दिसणार आहे. ही काही उगवण आहे ही या ठिकाणी झालेली आहे. अत्यंत डोलाने डुलणारी ही फुलं आपल्याला जसं काही आकाशातील जणू चांदण्या अशा पद्धतीने दुरून भासतात. शेतकऱ्यांची कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू आहेत आणि या अशा या पावसाच्या सुरुवातीला आपण जर पाहिलं तर अत्यंत सुंदर असा निसर्ग आपल्याला दिसेल. या ठिकाणी हा डोंगराचा भाग आहे आणि ह्याच्यावर हे जे हिरवगार पसरलेलं जे गवत आहे, जसं आपण एका कवितेमध्ये म्हणतो की नाही, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे, अशा पद्धतीची ही हरित तृणाची मखमल या ठिकाणी आपल्याला दिसते. याचबरोबरच आपल्याला संध्याकाळच्या या समयी अनेक महिला ज्या आहेत या शेतावर जाताना सुद्धा दिसत आहेत. शेतीची छोटी मोठी जी काही कामं आहेत ही छोटी मोठी कामं या ठिकाणी महिला करत असतात आणि शेतावर चाललेल्या या महिला आपल्याला या ठिकाणी दिसतील. सायंकाळच्या निसर्गाची शोभा ही अत्यंत सुंदर असते. आता सूर्यास्त थोड्या वेळाने होईल, मात्र आकाश ढगाळ असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला तो सूर्यास्त दिसणार नाही. मात्र हा जो काही देखावा आहे निसर्गाचा, हा निसर्गाचा देखावा अत्यंत सुंदर असा आहे आणि या ठिकाणी हा सुंदर देखावा पावसाच्या सुरुवातीला आपल्याला दिसतो. या आकाशातील जणू काही चांदण्या आपल्याला या डोंगरावर दिसत आहेत आणि मध्येच एखादं फुलपाखरू त्या ठिकाणी भिरभिरताना सुद्धा दिसत आहे. हे असं सुंदर वातावरण पावसाळ्यामध्ये सुरुवातीला कोकणातील गावोगावी आपल्याला आता दिसत आहे आणि या सुंदर अशा वातावरणाची भुरळ आपणा सगळ्यांना निश्चितपणे पडते. आपण जर कोकणाकडे येणार असाल किंवा आपण जर कोकणात असाल तर निश्चितपणे एखाद्या माळरानावर जा, एखाद्या डोंगरावर जा आणि ही निसर्गाची जी काही शोभा आहे ही शोभा आपण निश्चितपणे पाहू शकतो.
या खलाटीमध्ये अशा पद्धतीने सर्व शेतीची कामं सुरू आहेत आणि या शेताच्या कामांमध्ये हा सुरुवातीचा पावसाळा शेतकरी जे आहेत हे शेतकरी अशा पद्धतीने त्याचा आनंद घेतील. सुरुवातीच्या या पावसाळ्याच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. येत्या पावसाळ्यात आपण निसर्गाचा हा आनंद भरभरून घ्याल. हे समोर जे दिसत आहे ते पेण तर्फतळे गाव आहे. हे गावचं पेणजाई मातेचं मंदिर आपल्याला समोर दिसतंय. वरती डौलाने फडकणारा ध्वज त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर असं वातावरण पावसाळ्याच्या सुरुवातीला निसर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण या निसर्गाचा आनंद या पावसाळ्यामध्ये निश्चितपणे घ्याल खात्री वाटते. आणि या ठिकाणी पावसाळ्याचं हे दृश्य आपणा सर्वांसोबत शेअर करताना, सर्वांना दाखवताना खूप आनंद होत आहे. Thank you, धन्यवाद. आपलं चॅनल निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करा.